नमस्कार मंडळी, मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा.
आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्क राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा असेल. प्रथम ग्रहस्थिती पाहूया. प्रथम स्थानात कर्क राशी आहे. द्वितीय स्थानात सिंह राशी येत असून या स्थानातून केतू ग्रहाचे भ्रमण होत आहे. तृतीय स्थानात कन्या राशी येत आहे. चतुर्थ स्थानात तूळ राशी आहे. पंचम स्थानात वृश्चिक राशी असून रवी, बुध व शुक्र या ग्रहांचे भ्रमण या स्थानातून होत आहे. षष्ठ स्थानात धनु राशीत मंगळ ग्रहाचे भ्रमण होत आहे व डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी व शुक्र हे षष्ठ स्थानातून भ्रमण करतील. सप्तम स्थानात मकर राशी येत आहे. अष्टम स्थानात कुंभ राशी येत असून राहू ग्रहाचे भ्रमण होत आहे. नवम स्थानात मीन राशी येत असून या स्थानावरून शनी व नेपच्यून या ग्रहांचे भ्रमण होत आहे. दशम स्थानात मेष राशी आहे. लाभस्थानात म्हणजेच अकराव्या स्थानात वृषभ राशी असून या स्थानावरून हर्षल ग्रहाचे भ्रमण होत आहे. व्ययस्थानात म्हणजेच बाराव्या स्थानात मिथुन राशी असून गुरु ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. या ग्रहस्थितीमुळे डिसेंबर महिन्यात कर्क राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया कर्क राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. आरोग्याच्या फारशा समस्या उद्भवणार नाही. आजारासंबंधी जे स्थान आहे म्हणजेच षष्ठ स्थान, त्यात मंगळ ग्रहाचे भ्रमण होत आहे. त्यामुळे शारीरिक त्रास फारसा जाणवणार नाही, कारण मंगळासाठी ते स्थान योग्य आहे. तसेच अष्टम स्थानात राहू आहे, तो पण शुभ असल्यामुळे आरोग्याच्या तक्रारी उद्भवणार नाही. फक्त डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी व शुक्र ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होईल, तेव्हा किरकोळ दुखणं उद्भवेल. डोळे व दाताचे दुखणे होण्याची शक्यता आहे. यापुढे आपण डिसेंबर महिन्यात आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. आर्थिक स्थिती साधारण राहील, फार मोठे खर्च उद्भवणार नाही. डिसेंबर महिन्याच्या पूर्वार्धात कला किंवा क्रीडा क्षेत्रातून पैसे मिळण्याची शक्यता आहे. तसेच शेअर मार्केटमधून पैसे मिळण्याची शक्यता आहे. यानंतर करिअर व व्यवसाय पाहूया.
व्यवसाय धंद्याला भाग्याची साथ मिळणार आहे, त्यामुळे भरपूर कष्ट करा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच चांगले मिळणार आहे. गुरु हा बौद्धिक राशीत व्ययस्थानी असल्यामुळे उच्च शिक्षणाकरता प्रयत्न करत असाल तर जाण्याचे योग नक्की आहे. प्रेम व कौटुंबिक जीवन कसे असेल ते पाहूया. कौटुंबिक जीवन सर्वसाधारण असणार आहे. संततीविषयी शुभ वार्ता कळेल. प्रेमी युगलांसाठी हा महिना मिश्र स्वरूपाचा राहील. विवाहानंतर भाग्योदय होण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी शुभ रंग पाहूया. तो पांढरा व क्रीम कलर आहे. शुभ अंक दोन, अकरा, वीस, एकोणतीस, अडोतीस, सत्तेचाळीस हे आहे. या राशींसाठी शुभ दिशा वायव्य आहे. या राशीच्या लोकांनी उपाय हा करायचा आहे. या राशीच्या लोकांनी ओम श्री नमः या मंत्राचा जप करावा व गणपती अथर्व शीर्ष रोज वाचावे. गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. ही होती कर्क राशीची डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.